सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे यवला आवक सहा हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्त जास्त दर दोन हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे येवला अंधरसूल आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर पाचशे पन्नास रुपये जास्त जास्त दर दोन हजार सातशे एकवीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक दोन हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक नऊ हजार चारशे वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार चौसष्ट रुपये जास्त जास्त दर दोन हजार नऊशे तीन रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान